खचलं म्हणजे कालच्या खाल्ले.
Hello, welcome back to my channel. मागे तुम्ही बघताय ती आहे सई, माझ्या मामाची मुलगी. आज मी मामाकडे आली आहे आणि तिच्यासोबत आहे श्वेता. हाय.
हाय.
तर आज मी तुम्हाला मामाची होम टूर करून दाखवणार आहे. तर अ, शेवटपर्यंत नक्की पहा व्हिडिओ. आवडलाय की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. Like, share and subscribe. तुमचं माझ्या मामाच्या घरी स्वागत आहे. हा घराचा एंट्रन्स आहे आणि हे आहेत माझे आजोबा. आजोबांचं किराणा मालाचं दुकान आहे, जे आता माझा मामा बघतो. ही घराची ओटी आहे. माझघरात पहा कोण बसलंय ते. त्याच्याच डाव्या साईडला देवघर आहे. हे घराचं किचन आहे आणि माझी आजी आजोबांना जेवण वाढताना तुम्ही बघूच शकता. किती छान वाटतंय ना बघायला. इथे भेटलीये मला छोटीशी मनी. काय बोलतेस मनी माऊ? काय बोलतेय मनी? तिकडे बघ. शांत आहे तशी ही. शांत आहेस ना तू? ही आहे पूर्वीची बाळंतिणीची खोली. इकडनं माडीवर जायचा रस्ता आहे. ही आहे आमची माडी. ही आहे घरची विहीर. जुन्या वस्तू पाहायला किती मज्जा येते ना. याला म्हणतात हडपा, म्हणजे धान्य ठेवण्याचं कोठार. आमच्या नामीला काहीतरी दिसलंय. नामी, काय करतेस? होय, काय दिसतंय तुला? काय माहिती काय शोधतेय. ओय, काय शोधतोय? ही मसाला कुटायची व्हाईन आहे आणि हे तांदूळ दळण्यासाठी वापरत असत पूर्वी.
त्यानंतर दुपारच्या जेवणात होती खीर, भेंडीची भाजी, पोळी, लोणचं आणि आजीने खास माझ्यासाठी गरम मसाल्याची आमटी केली होती. मी तर तावच मारला आज भरपूरच. या घराला शंभरपेक्षा जास्त वर्ष झाली आहेत. किती मस्त ना? ही आहे माझी गोड आजी. ही माझी फॅमिली आहे, मामाची फॅमिली. हॅलो मस्त झालं सगळं, मज्जा आली.
हॅलो. हा.
आम्ही, मी आणि आई घरी जायला निघतोय. चला भेटू परत आता गणपतीत.
बाय. ये लवकर.
बाय बाय. आजीला तुमच्याशी काहीतरी बोलायचंय. आजी बोल.
हा.
चला <laughs> Bye bye.
चला तर मग.